नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर 2 दिवस झालं व्हिडिओ टाकण्यात आला नाही, कारण आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो, सारखी पळापळी वगैरे चालू आहे. तर सगळ्यांना सांगायचं आहे की फायनली ऑपरेशन डन झालेलं आहे.
डन नाही झालेलं आहे सक्सेस.
हो ना, सक्सेस झालेलं आहे, तेच ना, सक्सेस झालंय ऑपरेशन, चांगलं झालंय.
डन.
पण आता ते खूप मोठं ऑपरेशन असल्यामुळं आणि तू खेळायला जातो, चल इकडे. हे बघा माझ्या भावाचा मुलगा, हे बघा इथंच सोडलेलं आहे.
कुठं म्याव बरं जा म्याव.
मग म्यावकडे चालला तू? तिथं हॉस्पिटलमध्ये परेशान करतोय ना तो, म्हणून त्याला इकडं आणलेलं आहे मी.
हा.
हा खेळ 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 तिच्यासोबत. त्याला इकडं आणलेलं आहे, तर इथं राहतोय मस्त मुलींसोबत. पण आता तिघी पण शाळेत गेलेल्या आहेत, त्यामुळं तो थोडा बोर व्हायलाय. तर तसंच खेळवायले मी त्याला. आणि आज खूप दिवसानंतर 8 तरी दिवस झाले असतील गाडा लावलेला, तेव्हापासून लावलाच नाही. तर आज फायनली आजपासून गाडा चालू केलेला आहे. हे बघा गाड्याचीच तयारी चालू आहे, कांदे वगैरे कापायला लागलेत. इकडं मी कचोऱ्या करते, हे बघा ह्या कचोऱ्या चालू आहेत. आणि ते गॅस कमी करा, वाटाण्याचं सगळं पाणी जाईल.
बर.
वाटाणे ठेवलेले आहेत, गोड पाणी वगैरे झालेले आहे सगळं. आता वाजलेले आहेत 10:30 वाजायला लागले, 10:15 वाजून गेले. तर हॉस्पिटलमध्ये होते मी काल परवा 2-4 दिवस तिकडंच पळापळी वगैरे झाली. पाडव्याच्या आदल्या दिवशीच त्याला ॲडमिट केलं होतं. पाडव्या दिवशी लगेच ऑपरेशन पण करून घेतलं. आणि त्याचं वय खूप कमी असल्यामुळं आणि तब्येत थोडीशी चांगली असल्यामुळे त्याला ना खूप जास्त त्रास व्हायला नाही का. ऑपरेशन झाले 70 टाक्यांचं, त्यामुळे दोन्हीकडून 35-35 टाके, त्यामुळे इतका त्रास व्हायला त्याला. 2 दिवस झालं थोडी आग व्हायली, थोडी म्हणजे खूप जास्त आग व्हायली, त्यामुळे तो जरा परेशान आहे. पण चालू आहेत सारखे इंजेक्शन वगैरे भारी भारी देणं, तर होईल लवकरच बरं. त्याचे हॉस्पिटलमधले काही थोडे थोडे मी व्हिडिओ काढलेले आहेत, जास्त काही काढण्यात आले नाही, पण जे काही थोडेसे काढलेले आहेत ते मी या व्हिडिओमध्ये टाकते. तर सध्या तरी थोडीफार बरी आहे तब्येत. आज फोनवर वगैरे बोलला तो मला सकाळी, त्याला जेवायला कालपासून द्यायला सांगितले, पण त्यांनी काही खाल्लंच नाही. रात्री थोडी खिचडी दिली होती आणि आता पण थोडीशी पोळी भाजी द्यायला सांगितली डॉक्टरांनी. तर ती मम्मीने आणलेली आहे गावाकडून. आणि आता त्याची बायको पण इकडे येणार आहे. तिला पण 2-4 दिवस झालं झोप नाही काही नाही. त्याच्याजवळ रात्रभर तट्टस उभा राहावं लागतं एका माणसाला, कारण सारखा अचानक डचकून वगैरे उठतोय नाही का, त्यामुळं त्याच्याजवळ लागतंयच एक माणूस. पहिल्या दिवशी दोघी जणी होत्या आणि रात्री होती त्याची बायको. तर मी इथं मुलाला सांभाळते म्हणून त्याला घरी आणलेले, तर त्याचं घरी त्याला सांभाळावंच लागतं, आणखी लहानच आहे ना, 3-3.5 वर्षाचा.
त्यामुळं तर चला, मी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर पण आणखी व्हिडिओ काढणारच आहे. गेल्यानंतर दाखवल सगळ्यांना की त्याची तब्येत वगैरे कशी आहे. तर ऑपरेशन झाल्या झाल्या कशी तब्येत होती, काय होते, तर मी याच्यामध्ये काढलेला आहे फोटो व्हिडिओ, तर ते मी सगळ्यांना दाखवते, नक्की बघा. तर ऑपरेशनच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे बघा. त्याचा फॉर्म वगैरे भरणं चालू होता. CM फंडचा अजून एक फॉर्म भरलेला आहे आम्ही आणि आम्ही सगळे इथं ऑपरेशनसाठी आलेलो आहे. इथं सामान एवढं लागणार आहे त्याच्या ऑपरेशनसाठी, बघा किती मोठं सामान होतं ते. आणि इथं फायनली ऑपरेशन डन झालेले आहे आणि त्याला आणून परत ICUमध्ये टाकलेले. ऑपरेशन झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे हा. तर ऑपरेशनला खूप म्हणजे खूप वेळ गेला, 4 ते 4.5 तास ऑपरेशनला गेले. आणि त्याचा पाय खूप जास्त दुखत होते, दोन्ही पण पाय, त्यामुळे तो सारखं म्हणत होता पाय चोप पाय चोप.
झोपलेला आहे.
म्हणून त्याचे थोडे थोडे खूप जास्त जोरात पाय चोपता येत नव्हते, म्हणून हळूहळू थोडेसे पाय चोपावं लागत होते, चोळावं लागत होते पाय, कारण खूप त्रास होत होता त्याला, कंबर दुखत होती म्हणत होता, त्यामुळे कंटिन्युअली त्याला इंजेक्शन वगैरे चालूच होते.
चोपा चोपा पाय दुखायले. बहिणीचं प्रेम बघा. जीव जीव.
तर तिथला हा थोडासा.